देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. सकाळी उठल्याबरोबर भूमीची, पृथ्वीची क्षमा मागून मग आपला दिनक्रम सुरू करण्याची आपली पद्धत आहे, संस्कार आहे. पृथ्वी जी आपली माता आहे, तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यामागे जी भावना आहे ती मात्र आज कुठेतरी हरवतीये. जी पृथ्वी आपला सांभाळ करते तिची काळजी घेण्याची जबाबदारी ही आपली सगळ्यांची आहे. या जबाबदारीची जाणीव आज आपल्याला करून घ्यायची आहे. आपलं चुकतंय कुठे याही पेक्षा चुकांची दुरुस्ती कशी करता येईल याबाबत आज आपण बोलणार आहोत डॉक्टर अमिता पुरोहित कुलकर्णी यांच्याशी. गेली अकरा वर्ष वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होत्या. त्यानंतर युनिसेफ, क्राय अशा अनेक सामाजिक संस्थांसोबत वैद्यकीय सल्लागार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. चौतीस आदिवासी पाड्यांमध्ये त्यांनी काम केले. आयुर्वेद तज्ज्ञ तर त्या आहेतच, त्याशिवाय ट्रेकिंग हा त्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली लेह लडाखची सफर त्यांनी केली आणि त्यानंतर चारधाम, उत्तरांचल आणि अगदी अलीकडे सांगायचं तर वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी बद्रीनाथच्या वर तीस किलोमीटर सतोपंथ स्वर्गारोहण इथपर्यंत त्या जाऊन आलेल्या आहेत. नमस्कार डॉक्टर अमिता.
नमस्कार.
तुमचं निसर्गाशी जे नातं आहे ते मला वाटतं ह्या ट्रेकिंगमुळे अधिकच घट्ट झालं असेल.
अगदी अगदी बरोबर आहे.
तुम्ही चारधामची सफर आतापर्यंत अकरा वेळा केली आहे, जे अत्यंत अवघड असं समजलं जातं. आणि अर्थातच निसर्गावर तुमचं प्रेम हे या सगळ्यातनं तुमच्या या सफरींमधून सुद्धा व्यक्त होतं. त्याविषयीचं लेखन सुद्धा तुम्ही सातत्याने करत असता. आपलं अस्तित्व ज्या पृथ्वीवर अवलंबून आहे त्या पृथ्वीविषयी आम्हाला काय सांगाल?
पृथ्वी म्हणजे वसुंधरा, सूर्यमालेतील असा एकमेव ग्रह, लिव्हिंग प्लॅनेट, की ज्याच्यावर जीवन अस्तित्वात आहे.
हम्म.
सगळे सजीव इथे एकोप्यानं नांदतात, राहतात, फळतात, फुलतात, जगतात, मरतात आणि पुनरुत्पादन करतात.
हम्म.
असा एकमेव ग्रह म्हणजे आपली पृथ्वी.
हा.
पृथ्वीचं आणखीन एक खास असं वैशिष्ट्य, पृथ्वीवर सापडणारं पाणी, ज्याला आपण जीवन म्हणतो, ज्याच्यावर सगळे सजीव हे जगतात, ते पृथ्वीचं खूप मोठं वैशिष्ट्य आहे. पृथ्वीचं आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे, पृथ्वीवर पर्वतरांगा आहेत. बाकीच्या ग्रहांवर, विशेषतः मंगळावर असं म्हणतात की सर्वात मोठा पर्वत व्होल्कॅनिक माउंटन आहे, ज्याला ग्रेट ऑलिम्पस मॉन म्हणतात.
हम्म, हम्म.
पण तो एकमेव आहे, म्हणजे नुसता एकच पर्वत आहे. आणि पृथ्वीचं वातावरणही वैशिष्ट्यपूर्ण आहे. सगळे सजीव आपण जगतो त्या ऑक्सिजनचं प्रमाण वातावरणामधलं हे पृथ्वीचं वैशिष्ट्य.
हम्म.
जगाच्या नकाशाकडे बघितलं तर आपल्याला खंड दिसतात, तर ते इतर खंडांपासून तोडून तयार झाले असावेत असा एक कयास, अंदाज असा बांधला जातो. काही त्यातले आकार आहेत ते एकमेकांमध्ये बसणारे, फिट बसणारे असे आहेत.
हा, हा.
त्यांच्याकडे बघून पृथ्वी पूर्वी सगळे खंड एकत्रित स्वरूपात असावेत आणि त्यांचा मिळून एक महाखंड, या महाखंडाला ग्रीक भाषेमध्ये पॅन्जिया म्हणजे अखिल भूमी, ऑल लँड्स. या महाखंडाची शकलं झाली आणि ती इतरत्र तरंगत गेली.
हा जो सिद्धांत आहे ज्यांनी मांडला त्याचं नाव वेगनर आणि या सिद्धांताला कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट असं नाव दिलं गेलं.
बर.
आणि हे खंड सगळीकडे तरंगत गेले. नंतर हे खंड कसे तरंगतात ह्याच्यावर अजून इतका मोठा असं संशोधन असं झालेलं नाहीये, पण सिद्धांत मांडले गेले. आणि हे भूखंड एक तरंगत असतात, त्यामुळे त्यांचं एकमेकांवर आदळणं किंवा त्यांचं घर्षण एकमेकांशी होणं हे आपण असं म्हणू की गृहीत धरलं गेलं आणि ते होतच राहतं. पृथ्वी ही तीन मुख्य भागांनी बनलेली. पृथ्वीच्या केंद्राभोवती जो आहे तो गाभा म्हणजे कोर, गाभ्याभोवती जे प्रावरण आहे त्याला मॅन्टल आणि त्याच्या प्रावरणाभोवती भूकवच क्रस्ट असे तीन भाग, अशी पृथ्वीची ढोबळ रचना. पृथ्वीच्या भूकवचाची जी जाडी आहे ती शून्य ते शंभर किलोमीटर इतकी.
हं.
खंडाखालच्या कवचाची जाडी आहे ती सरासरी तीस किलोमीटर आणि मोठ्या पर्वतांखाली कवच सुमारे शंभर किलोमीटर जाड इतकं असू शकतं. महासागरांखाली भूकवचाची जाडी सुमारे पाच किलोमीटर.
हं.
या कवचाखाली सुमारे एकोणतीसशे ते तीन हजार किलोमीटर जाडीचं प्रावरण जे उष्ण आणि दाट अशा खडकांचं म्हणजे थोडक्यात लावा, ज्याला मॅग्मा म्हणतात, असं बनलेलं.
हं. हां. हं, म्हणजे आता भूगोलाचा तास सुरू असल्यासारखं वाटतंय की.
हो, शाळेत असताना कधीतरी वाचलेलं होतं आणि जे फक्त मार्कांसाठी आपण वाचतो आणि सोडून देतो.
हं. बरोबर.
पण पृथ्वीचं स्वरूप हे आहे आणि आपल्याला माहिती करून घ्यायचंय, कारण आता भूकंप होतात, वादळं होतात, सुनामी येतात, महापूर येत आहेत.
हं.
आता केपटाऊनचं आपण उदाहरण घेतलं तर केपटाऊनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडलाय. का असं होत असावं?
हं.
तर कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट, त्याच्यानंतर जे खंड आणि त्यांच्या एकमेकांवर आदळण्यामुळे जे काय उत्पन्न होतं त्याची ही सगळी परिणती आतापर्यंतच्या संशोधनामुळे दिसून आलेली आहे.
हं. हां.
हा जो मॅग्मा आपण बघितला तर या मॅग्माच्या आतमध्ये चौतीसशे किलोमीटर जाडीचा लावा भरलेला आहे आणि त्याच्या आत पृथ्वीचा खरा घन गाभा.
हं. हं.
गेल्या दोन कोटी वर्षांचा हा पृथ्वीचा इतिहास आहे. पन्नास लाख वर्षापूर्वीपर्यंत या मॅग्मावर घट्ट झालेल्या जमिनीच्या भाकऱ्या तरंगत होत्या.
हं. अच्छा.
हा, ज्यांना आपण आता म्हणतो टेक्टॉनिक प्लेट्स, ज्या सात प्लेट्स आहेत, युरेशियन, उत्तर अमेरिकी, दक्षिण अमेरिकी, ऑस्ट्रेलियन, आफ्रिकी, अंटार्क्टिकी आणि पॅसिफिक.
हां. हां.
आणि त्या तरंगताना एकमेकांवर आदळतात, कधी कधी परस्परांपासून लांब जातात. त्यामुळे भूकंप, ज्वालामुखींचा उद्रेक, सुनामी हे सगळं निर्माण होतं. सध्या अस्तित्वात असणाऱ्या मोठ्या टेक्टॉनिक प्लेट्सपैकी पॅसिफिक ही जी टेक्टॉनिक प्लेट आहे ही वगळून बाकी सगळ्या प्लेट्स समुद्र आणि पृथ्वी अशा दोन्हीच्या मिळून तयार झालेल्या आहेत. फक्त पॅसिफिक ही अशी टेक्टॉनिक प्लेट आहे की जी फक्त सामुद्री आहे, एकमेव अशी महासागर.
हां. महासागर ज्या ठिकाणी. हं.
चार कोटी सत्तर लाख वर्षापूर्वी भारतीय प्लस ऑस्ट्रेलियन आणि युरेशियन प्लेट या एकमेकांवर आदळल्या आणि मग त्यापासून हिमालयाची उत्पत्ती झाली.
अच्छा. म्हणजे तुम्ही सांगताय हे सगळं एवढी आकडेवारी आणि इतका त्याचा तपशील. आता खरंच आज जागतिक वसुंधरा दिन आहे, त्यानिमित्ताने कुठेतरी ही उजळणी करणं हे गरजेचं होतं.
हो, अगदी.
ॐ
सोबत आहेत डॉक्टर Amita Kulkarni. जागतिक वसुंधरा दिनाचं महत्व जे आहे ते सगळ्याच देशांना जाणवतंय का, आणि जनजागृतीसाठी कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत?
आज एकशे ब्याण्णव ते एकशे पंच्याण्णव देशांमध्ये वसुंधरा दिवसाचं महत्व पूर्णपणे जबाबदारीनं जाणून घेतलं गेलंय आणि त्याच्या निमित्तानं जागरूकता, अवेअरनेस यासाठी अनेक कार्यक्रम अनेक देशांमध्ये राबवले जातात. आपली जन्मदात्री, पोषण करती, धारण करती अशी पृथ्वी आपल्या सभ्यतेचा आणि आपल्या संस्कृतीचा आधार आहे. आपल्या सगळ्या ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान विकासाचा पाया देखील पृथ्वी. निरंतर वाढत्या लोकसंख्येचा भार सहन करणारी ती पृथ्वी क्षमा या नावाने ओळखली जाते.
हम्म.
खरं तर आपण एक दिवस साजरा करतो असं म्हणता येईल की एक दिवस साजरा करून काय उपयोग आहे, तर तसं नाहीये.
हा.
हा एक दिवस आपण जसे आपले वाढदिवस साजरे करतो तसा हा वसुंधरा दिवस म्हणजे वसुंधरेच्या प्रती आपली कृतज्ञता दाखवण्याचा हा खरं तर दिवस. आणि त्या निमित्तानं आपल्याला काय करता येईल, आपल्याला वसुंधरेसाठी काय देता येईल याची उजळणी आणि आपल्या स्वतःलाच आपण वचनबद्ध करणं म्हणून वसुंधरा दिवस. आणि तो प्रत्येक देशामध्ये आज साजरा केला जातो. जवळजवळ एकशे पंच्याण्णव म्हणजे जवळजवळ पृथ्वीच्या पाठीवरच्या सगळ्या देशांमध्ये हा साजरा केला जातो. तर वसुंधरा दिवस हा पर्यावरण विषयक कार्यक्रमांना पाठबळ देण्याचा पाया आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाच्या सार्वजनिक वचनबद्धतेला एकदा संजीवनी मिळते. जसं ती आपल्याला सहन करते तसं आपण तिला तिचं असणं, तिची क्षमाशीलता जी आहे ती आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे कायम, आणि त्या पद्धतीने तिला वाचवण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. हा वसुंधरा दिवसाचा खरा उद्देश आहे.
म्हणजे एक मर्यादा आहे तिच्या क्षमाशीलतेला सुद्धा, आणि त्याची जाणीव आपल्याला व्हायला हवी.
अगदी ती व्हायला पाहिजे, ती ओलांडता कामा नये आपण. ती वेळोवेळी आपल्याला सांगते की अरे तुम्ही असं वागू नका.
हा.
आपल्याला तिने बऱ्याचशा उदाहरणातनं दाखवून दिलेलं आहे की खूप मोठे प्रलय येत आहेत, खूप मोठे वादळ होत आहेत, पण तरी सुद्धा आपण अजून सावध होत नाही आहोत.
साधारणपणे एकोणीसशे सत्तरच्या आसपास हा दिवस साजरा करायला सुरुवात झाली, तर त्या इतिहासाविषयी आम्हाला थोडं सांगा.
हो हो हा, वसुंधरा दिवसाची संकल्पना अमेरिकेतील गेलॉर्ड नेल्सन यांनी मांडली. सेनेटर होते ते. त्यांनी अमेरिकेतील दोन कोटींपेक्षा जास्त लोकांमध्ये पर्यावरणाच्या समस्यांबाबत जागृती केली. ती का केली तर त्या काळामध्ये अमेरिकन लोक व्हेकल वापरत असत, सडन होती ती आणि प्रचंड प्रदूषण त्यामुळे निर्माण होत असे. पण त्यांना त्या प्रदूषणाचं एवढं काही फारसं घेणं देणं नव्हतं. हा होतंय कारण वाहनं, पेट्रोल, डिझेल जे काय असेल ते हे त्यावेळेचं समृद्धीचं प्रतीक. पण त्यांनी एक पुस्तक वाचलं, सागरी जीवशास्त्रज्ञ राचेल कार्सन, त्यांनी सायलेंट स्प्रिंग नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि ते न्यूयॉर्क टाइम्सनं प्रकाशित केलं आणि त्याच्या अतिशय उत्तम खप झाला त्याचा.
बर.
चोवीस देशांमध्ये त्याच्या जवळजवळ पाच लाखांच्या वर प्रती खपल्या गेल्या.
एकोणीसशे सत्तरच्या दशकात.
एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांनी लिहिलेलं होतं आणि ते सत्तर पर्यंत त्याच्या जवळजवळ पाच लाख प्रती खपल्या गेल्या.
बरं.
आणि त्या निमित्तानं या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी सजीव, पर्यावरण आणि सार्वजनिक आरोग्य या संदर्भात त्यांनी जनजागृती केली होती. आणि त्यावेळेला यांचे डोळे उघडले होते की अरे हे आपल्या देशामध्ये असं असं होतंय की प्रदूषण आपल्याकडनं केलं जातं, तर त्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत, हे त्यांच्या लक्षात आलं. आणि त्यांनी ही संकल्पना होती, त्यांनी त्यांच्या सेनेटमध्ये मांडली, सरकारकडनं पाठिंबा मिळवला, त्याच्यासाठी फंड्स मिळवले, पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली हा कार्यक्रम राबवण्यासाठी.
अच्छा. हा.
आणि याचा परिणाम असा झाला की बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तर हा पहिला वसुंधरा दिवस साजरा करण्यात आला.
हम्म.
तर तो कसा, तर त्या दिवशी निरोगी, स्वच्छ आणि शाश्वत पर्यावरणासाठी एका किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यापर्यंत रस्त्यांवरून बागांपर्यंत फेऱ्या काढण्यात आल्या, मोर्चे म्हणू आपण.
हम्म. हम्म, हम्म. हा.
आणि वेगवेगळ्या सभागृहांमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित केले गेले, पर्यावरणाच्या नासाडी विरोधात अनेक निदर्शनं केली आणि या सर्व कार्यक्रमांमध्ये दोन कोटीहून लोक सामील केले गेले.
दोन कोटीहून अधिक.
दोन कोटी अधिक जास्त अमेरिकन लोक सामील झाले.
हा.
महाविद्यालय, शाळा, विद्यापीठ यांनी याच्यामध्ये निषेधात्मक कार्यक्रम राबवले. यामुळे तेलगळती, कारखाने आणि ऊर्जा प्रकल्पांमुळे होणारं प्रदूषण, विना प्रक्रिया विषारी पदार्थ टाकून देणं, म्हणजे आपण आता बघतोय आपल्या अनेक नद्यांमध्ये केमिकल फॅक्टरी ज्या आहेत जशीच्या तशी रसायनं सोडली जातात नद्यांच्या पाण्यामध्ये आणि नद्यांचं प्रदूषण केलं जातं, तर त्याच्यावर यांनी आवाज उठवला.
हम्म.
त्याच्यानंतर आपण पेस्टिसाइड्स वापरली जातात, तर त्याच्या विरोधातही त्यांनी निदर्शनं केली.
म्हणजे त्या काळामध्ये अत्यंत डोळसपणे त्यांनी ह्या प्रश्नाकडे पाहिलं. हे तुम्ही सांगताय अमेरिकेमधलं. आपल्याकडे खरं जर इतिहासात आपल्या पुराणामध्ये पाहिलं तर पृथ्वीची, पर्यावरणाची महती जी आहे ती आपल्या भारतीयांनी खूप आधीपासून ओळखली होती. आपल्या वेदांमध्ये, सुक्तांमध्ये सुद्धा याचं वर्णन आहे. तर त्याविषयी तुमचा अभ्यास आहे, आम्हाला काय सांगाल?
पृथ्वीची, पर्यावरणाची महती भारतीयांनी खूप चांगल्या प्रकारे ओळखलेली होती आणि त्याबद्दल वेद आणि सुक्तांमध्ये त्यांचं खूप चांगल्या पद्धतीनं वर्णन आहे. वेदांचं असं सांगणं आहे की सजीवांनी, विशेषतः मानवाने, कारण इतर सजीव जे आहेत ते फक्त त्यांचं जगणं आणि मरणं आणि पुनरुत्पादन याच्या पलीकडे प्रकृतीला ओरबाडत नाहीत, पृथ्वीला ओरबाडत नाहीत.
हम्म.
एकमेव सजीव माणूस असा आहे की तो जेवढं म्हणून ओरबाडता येईल आणि तेवढं तो ओरबाडत राहतो. म्हणून वेदांचं असं मनुष्याला असं सांगणं आहे की प्रकृतीकडून जेवढं आवश्यक तेवढंच ग्रहण करावं, घ्यावं. प्रकृतीच्या पूर्णतेला हानी पोचता कामा नये.
हम्म.
प्रकृती, निसर्ग हा जीवनदायी आहे.
हा.
निसर्ग ज्याच्यावर फळतो फुलतो ती पृथ्वी ही जीवनदायी आहे. संपूर्ण विश्व प्रकृतीमुळे चैतन्यमय होतं. विश्वातल्या संपूर्ण प्राणी जगताला कुठल्याही किमतीशिवाय सर्व काही देणाऱ्या या निसर्गाचं, प्रकृतीचं आणि तिला धारण करणाऱ्या पृथ्वीचं शोषण होतं. हे वेदांचं सांगणं आहे.
म्हणजे हजारो वर्षांपूर्वी हे सांगितलं गेलं.
हजारो वर्षांपूर्वी हे सांगितलं गेलेलं आहे. अथर्व वेदामध्ये पृथ्वी सुक्त म्हणजे भूमी सुक्त मांडलं गेलेलं आहे, जे त्रेसष्ट श्लोकांनी बांधलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणतात की देवता ज्या भूमीच्या रक्षणाची उपासना करतात ती मातृभूमी आम्हाला मधुसंपन्न करो. मधु म्हणजे मध नव्हे, आपलं जगणं मधुर करो, संपन्न करो.
हम्म.
आणि या पृथ्वीचं हृदय परम आकाशाच्या अमृताशी संबंधित असतं. म्हणजे आपल्याला अमृताचा वर्षाव आकाश करतोय. अमृत म्हणजे पाणी, पावसाच्या रूपाने आपल्याला अमृत मिळतं. तर ही भूमी आमच्या राष्ट्रात तेज बल वाढवू दे. म्हणजे प्रजा आहे ती प्रजा निरोगी, तेजस्वी, बलदायी अशी होवो. पृथ्वी सुक्ताच्या बाराव्या कांडामध्ये पहिल्या सुक्तामध्ये सातवा आणि आठवा श्लोक याच्यामध्ये तिला माता म्हणून संबोधलेलं आहे. आणि मग तिच्यावर वावरणारे द्विपद, चतुष्पद हे जे सगळेजण प्राणी सजीव जे आहेत त्या सर्व प्राण्यांचं पोषण तू करतेस. आणि इथे पृथ्वीच्या गुणांचं वर्णनही केले, तिची क्षमा याचना केली त्यांनी की आपण ज्या पद्धतीने तिच्यावर अन्याय करतोय तर त्यासाठी सुरुवातीला आपण जो म्हणलं श्लोक सांगितला की समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले.
हम्म, हम्म, हम्म. हा, श्लोक सांगितला. हम्म.
बाकी कुठल्याही संस्कृतीमध्ये पृथ्वीचं महत्व इतक्या चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलेलं नाही. आणि त्याला कारण आहे की आपण त्या पृथ्वीवर राहतो, उभं राहतो, तिला पायाने तुडवतो, तिच्यावर वाटेल तसा अन्याय करतो, तर तिच्या बाबतीमध्ये आपण कृतज्ञ असलं पाहिजे.
हम्म.
तिची क्षमा याचना कायम उठता बसता केलीच पाहिजे.
हम्म. <laughs> वा, म्हणजे आपल्या पूर्वजांनी हे सगळं जाणलेलं होतं, पण मधल्या काळात आपल्याला कुठेतरी या सगळ्याचा विसर पडला असं म्हणायला हवं. आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमिता कुलकर्णी. आज आपण बघतोय की हवा, पाणी, अन्न हे सगळंच दूषित झालेलं आहे. वाढती लोकसंख्या आहे, औद्योगिकीकरण आहे, शहरीकरण आहे, अशी वेगवेगळी कारणं त्याला आहेत. अगदी आपल्या भारतापुरता विचार केला तर याचे दुष्परिणाम जे आहेत ते कुठे कुठे दिसून येतात? म्हणजे तुम्ही आता हिमालयन ट्रेकर आहात, तर तिथल्या तुमच्या अनुभवांविषयी आम्हाला काय सांगाल? कसे बदल घडतायत गेल्या काही वर्षात?
आपण जर बघितलं तर पंचमहाभूतांचं प्रदूषण, आकाशाचं प्रदूषण आहे, पाण्याचं प्रदूषण आहे, अग्नीचं प्रदूषण आहे, सगळ्यांचं म्हणजे पंचमहाभौतिक प्रदूषण आपल्याला बघायला मिळते. आपण म्हणतो अरण्य रुदन, त्याचा एक अर्थ असा आहे की अरण्यात जाऊन रडलं तर ते कोणाला ऐकूही नाही जाणार. दुसरा अर्थ असा आहे की अरण्य रडतायत आता आणि त्यांचं रडणं आपल्याला ऐकू येत नाहीये. त्यांचं प्रदूषण होतंय, त्यांना त्यांचं दोहन होतंय, त्यांना समूळ नष्ट केलं जातंय.
हम्म. त्यामुळे या वनांचं रक्षण करणं.
वनांचं रक्षण करणं सगळ्यात महत्वाचं, जंगल रक्षण, झाडांचं रक्षण हे सगळ्यात महत्वाचं, कारण झाडं आहेत तर पाऊस आहे, पाणी आहे. पृथ्वीची हरितता जी ग्रीनरी आपण आता नष्ट होताना बघ दिसते, सगळीकडे सिमेंटची जंगलं उभी राहताना दिसत, कुठेही गेलं तरी पांढरा आणि करडा आणि काळा या रंगाशिवाय रंग दिसत नाहीये. तर तो हिरवा रंग आपल्याला कायम ठेवला पाहिजे. वैशाख हा जो ऋतू आहे तो अक्षरशः वैशाख वणव्यासारखा आत्ता वाटतोय. वसंत ऋतूची सुरुवात आहे पण वसंत ऋतू वाटत नाहीये, तो उदास वाटतोय. गंगा बघायला गेलं तर गंगेचं प्रदूषण अत्यंतिक प्रमाणात होतंय. आत्ता हरिद्वारमध्ये इतकं प्रदूषण दिसतंय की गंगेच्या पाण्यात हात घालावा असं वाटत नाही.
सरस्वती नदी गुप्त झाली तर आम्ही असं म्हणतो की ती या प्रदूषणाच्या भीतीनेच हजारो वर्षांपूर्वी गुप्त होऊन गेलेली आहे, लुप्त झाली आहे, की नको मला या पृथ्वीवर नाही राहायचंय, की पुढे हे परिणाम जे आता गंगा आणि यमुनेच्या बाबतीत दिसत आहेत किंवा बाकीच्या नद्यांच्या बाबतीतही, जशी माझी अवस्था तीच होणार आहे पुढे, तर ती नको मला इथे राहायचंच नाही, या भीतीनं ती गुप्त झाली.
हा. हिमालय पर्वताच्या बाबतीत सुद्धा अनेक धोके लक्षात येत आहेत.
हो, आहेत.
तो मोठ्या प्रमाणावर वितळतोय, त्याची उंची कमी होतीये.
अगदी उंची कमी होते. याचा सगळ्यात पहिला फटका बसला हिमालयालाच, कारण हिमालयातल्या ज्या अनेक हिमनद्या आपण ग्लेशियर्स म्हणू की ज्या ग्लेशियर्समधनं योग्य प्रमाणात वितळले तर नद्यांना येऊन त्याचं पाणी मिळतं आणि त्या नद्यांच्या पाण्यावर आपलं पोषण होतं, पृथ्वीचं पोषण होतं.
हम्म.
पण अनेक हिमनद्या अशा आहेत की अत्यधिक वाढणाऱ्या तापमानामुळे, ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिमनद्या वितळत चाललेल्या आहेत आणि मूळ जागेवरनं सतत मागे किंवा पुढे अशा त्या हलत आहेत. गंगोत्री ग्लेशियर म्हणजे गोमुख आपण म्हणू, हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा ग्लेशियर आणि खूप सौंदर्य असलेला संगमरवरी भिंत जशी काय गंगोत्री ग्लेशियर म्हणजे एकोणतीस किलोमीटर लांब.
हम्म. हा.
पूर्वी तो गंगोत्री जवळ होता, आता एकोणीस ते वीस किलोमीटर म्हणजे आत्ता बघायला गेलं तर एकोणीस किलोमीटर तो मागे सरकत गेला आणि दिवसेंदिवस वर्षाला तो साधारण काही मिलीमीटर असा तो मागे सरकत चाललेला रिसाइडिंग ग्लेशियर आणि तो वितळतोय पण.
अरे बापरे. हा. हम्म.
त्यामुळे हा एक फार मोठा धोका अनेक नद्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसतोय. दोन हजार तेरामध्ये जो केदारनाथला महाप्रलय झाला, आपण मंदाकिनी नदीने खूप मोठा उत्पात केला.
हम्म.
मंदाकिनी नदीची उत्पत्ती केदारनाथ मंदिराच्या पाठीमागे चोरबारी ग्लेशियरमधनं होते.
हा.
हा चोरबारी ग्लेशियर जो आहे तोही मागे सरकत चाललेला आहे आणि हा प्रलय होण्याचं कारण चोरबारी ग्लेशियरवर होणारा अत्यंतिक प्रमाणामध्ये झालेला पाऊस आणि त्यामुळे हा ग्लेशियर फुटला आणि चोरबारी ग्लेशियरमधनं तयार झालेलं चोरबारी लेक सरोवर आहे तेही फुटलं आणि त्याचं सगळं पाणी, हा ग्लेशियरमधनं येणारं पाणी हे मंदाकिनी नदीच्या पात्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भरलं.
हम्म. हम्म.
मंदाकिनी नदीचा प्रवाह फुगला आणि तो केदारनाथमध्ये येऊन संपूर्णपणे सगळा केदारनाथ गाव मध्ये असलेलं रामबाडा, खाली गौरीकुंड, सोनप्रयाग, फाटा, अगस्त्यमुनी हे सगळं खाली रुद्रप्रयागपर्यंत सगळं उद्ध्वस्त होत गेलं. त्याच्याही पलीकडे ते हरिद्वारपर्यंत पाणी भरलं.
म्हणजे म्हणजे त्या पाण्याची शक्ती किती आहे.
प्रचंड मोठी.
हा.
म्हणजे आज जर बघितलं म्हणजे आज दोन हजार सतरामध्ये जेव्हा मी जाऊन आले केदारनाथला तेव्हा मंदाकिनी नदीचं तेव्हाची जी कूड आहे वरती आलेली ती बघताना डोळे गरगरले की एवढं पात्र इथपर्यंत वर कसं येऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
आज बघितलं तर मंदाकिनी नदी रांगोळीच्या रेघेसारखी दिसते, पण ती त्यावेळेला किती मोठ्या प्रमाणामध्ये ती भरली असेल अंदाजही नाही करता येत.
खरंय.
दोन हजार तेराला उत्तरांचलमध्ये बसलेला हा फटका, दोन हजार चौदामध्ये नेपाळला झालेला भूकंप, त्याच्यामध्ये एव्हरेस्टवर चढाई करताना जो खुंबू ग्लेशियर ओलांडला जातो तो खुंबू ग्लेशियर त्याची जागा थोडीशी हललेली आहे या सगळ्या भूकंपामुळे.
हम्म. म्हणजे हिमालयाला एकूण खूपच मोठ्या प्रमाणावरती धोका आहे आणि हिमालयाला आहे म्हणजे पर्यायाने माणसाला आहे आणि पृथ्वीला आहे.
धोका आहे, धोका आहे माणसाला, पृथ्वीला आहे.
आहेत डॉक्टर Amita Kulkarni. तुम्ही आतापर्यंत अनेक वेळेला हिमालयात गेला आहात, म्हणजे आता तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हे जे सगळे बदल होत आहेत हे तुम्ही बघताय, पण तरी सुद्धा त्या हिमालयाचं सौंदर्य जे आहे ते मात्र अनुपम आहे. त्याविषयी काय सांगाल मला?
असं म्हणतात की once a Himalayan trekker is always a Himalayan trekker. तो बोलवतो तुम्हाला की तुम्ही एकदा हिमालयाचं सौंदर्य बघितलं असं वाटतं की तुम्ही नाही राहू शकत त्याच्याशिवाय.
हम्म.
त्याच्याकडे बघितल्यानंतर तो ध्यानस्थ योगी, उत्पात घडवणारा, सौंदर्यवान, साधू संतांचं आश्रयाचं ठिकाण, ध्यान शिकायचा, ध्यान करायचं, हा त्याचं एक रूप की जिथे आपण शिकू शकतो त्याच्याकडनं काही, हा एक भाग.
हम्म.
त्याच्या कुशीमध्ये अनेक दुर्मिळ वनस्पती, पशु पक्षी यांच्या प्रजाती आपल्याला बघायला मिळतात.
हम्म.
कस्तुरी मृगासारखा मस्क डिअर जो केदारनाथ वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये आपल्याला बघायला मिळतो, जो इतरत्र नाही बघायला मिळत.
वा. हम्म.
बद्रीनाथ आणि केदारनाथ या रस्त्यावर केदारनाथ वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, जिथे कस्तुरी मृगांचं प्रजननाचं केंद्र आता उभं केलंय.
हा.
माणूस हा अत्यंत वाईट प्राणी आहे, अत्यंत वाईट. कस्तुरी मृगासारख्या प्राण्यालाही सोडत नाही. म्हणजे शिकार करणं, पोचिंग जे आहे, पशुपक्ष्यांनाही आपण लांबून बघून सौंदर्य आपल्या मनात भरत नाही, ते आपल्या जवळ असावं ही जी हाव आहे, हा जो हव्यास आहे हा अत्यंत घातक आहे.
हम्म. हव्यास सगळ्याचा. हम्म.
म्हणजे त्यामुळे कस्तुरी मृगासारख्या प्राण्याचंही आता प्रजनन केंद्र उभं करण्यात आलंय, ज्याच्यामध्ये त्यांचं अगदी शास्त्रीय पद्धतीने संवर्धन करण्यात येतं.
संवर्धन करण्यासाठी
व्हॅली ऑफ फ्लॉवर्समध्ये अनेक प्रकारची दुर्मिळ फुलं आपल्याला बघायला मिळतात आणि जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये खास सीझन आहे त्याचा, पुष्प सोहळा, आणि जो बघण्यासाठी दुरून दुरून लोक येतात.
पुष्प सोहळा. हम्म.
पण पुन्हा तेच, म्हणजे बघून आपलं मन भरत नाही, आपण हातात घ्यावं, त्यांना तुडवावं, अशी जी विकृत मानसिकता जी आहे ना ती खरोखर बंद व्हायला हवी. लांबून आपल्याला सौंदर्य बघायला मिळतं. आणि हिमालयाचं हे वैशिष्ट्य आहे की तो तुम्हाला भरभरून देतो, पण त्याला सहन नाही झालं तो माफ नाही करत तो.
हम्म.
आणि हे असे महाप्रलय, भूकंप याच्या रूपाने तो आपल्याला फटके देतो, धडा शिकवल्याशिवाय राहत नाही.
धडा शिकवल्याशिवाय राहत. हम्म.
वेळीच आपण सावध व्हायला पाहिजे, पण ते नाही होत.
आणि ह्या हिमालयापुढे माणसाचं अस्तित्व किती छोटंच आहे.
अत्यंत क्षुद्र.
हो.
आपण असा विचार केला तर एका सुईच्या टोकावर पंधराशे आकाशगंगा, त्यातली आपली एक आकाशगंगा, त्यात आपला ग्रह पृथ्वी, आणि त्या पृथ्वीवर कुठल्या तरी एका छोट्या देशातले आपण एक आपलं क्षुद्र अस्तित्व, आपण रजकण म्हणू आपलं, धुळीच्या कणा इतकं.
हम्म.
तेच आपण हिमालयाच्या समोर उभं राहिलं तर आपलं अस्तित्व काहीही नाही, नगण्य.
हम्म. <laughs>
आणि आपण आपला संपूर्णपणे असलेला आपल्या अस्तित्वाचा अहंकार घेऊन आपण हिमालयापुढे जातो. म्हणजे माझ्याकडे आज स्टेटस सिम्बॉल्स जे आहेत, माझ्याकडे प्रचंड पैसा आहे, माझ्याकडे बुद्धी आहे, माझ्याकडे शिक्षण आहे आणि संपत्ती आहे, माझी मुलं एवढं एवढं शिकली आहेत, इकडे आहेत, तिकडे आहेत, या देशात आहेत, त्या तिकडे, हा सगळा अहंकार, ही सगळी घमेंड घेऊन आपण त्याच्या पुढे जातो. खूप जण म्हणतात आम्ही हिमालयात जातो.
नाही.
हिमालयात तुम्ही नाही जात, तुम्ही हिमालयातल्या काही गावांमध्ये जी थंड हवेची ठिकाणं आहेत तिथे तुम्ही जाता, एकोणतीसशे किलोमीटर लांब चक्राकार असा हिमालय. तुम्ही हिमालय बघता म्हणजे एखादी भिंत बघितल्यासारखं त्याचं वर्णन करता. संपूर्ण हिमालय या आयुष्यात काय, पुढच्या सात आयुष्यातही नाही बघून होणार, इतका तो गूढ आहे.
अच्छा.
स्पायर्स आहेत त्याचे, गोलाकार असा तो पसरलेला आहे. उत्तरांचलमधला हिमालय आहे तो देवभूमी, म्हणजे तिथे गेल्यानंतर आपल्याला मनशांती मिळते. देवभूमीतला हिमालय जो आहे तो अत्यंत पवित्र असा आहे. तुम्हाला तिथे गेल्यानंतर वाटतं की आपण इथे बसावं, इथून हलू नये.
हम्म. <laughs> म्हणजे शुद्ध सात्विक भावाची अनुभूती.
शुद्ध सात्विक. आणि त्यातही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा फ्लोरा बघायला मिळतो, वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी बघायला मिळतात, हिमालयन मोनल्स बघायला मिळतात. म्हणजे आपण इथे आपण मोर बघतो तसा छोटासा पक्षी आहे, मोरपंखी, निळे जांभळे, छोटासा तुरा आहे त्याच्या डोक्यावर, म्हणजे राज्यपक्षी उत्तरांचलचा, अतिशय सुंदर असा बघायला मिळतो आपल्याला. जगणं शिकवणारा हिमालय खऱ्या अर्थाने बघायला गेलं आणि त्याच्याकडे सगळे तुमचे विकार सोडून तुम्ही गेलात तर हिमालय आपल्याला खूप काही देतो.
जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने आपल्यासोबत आहेत डॉक्टर अमिता कुलकर्णी. असा हा जो हिमालय आहे ज्याच्याबद्दल आपण अभिमान बाळगतो की आपल्या भारताच्या उत्तर सीमेवरती हा हिमालय हा आपला रक्षण करता आहे, पाठीराखा आहे असं आपण म्हणतो, पण त्याच हिमालयाचं सौंदर्य त्याला कुठेतरी बाधित करण्याचं काम हे माणसाकडनं होतंय आणि ते थांबवायला हवंय.
रक्षण करता.
पर्यटन हे एका परीने पर्यावरणाला हानी पोचवणारं ठरतंय असं म्हणावं लागेल.
जबाबदार पर्यटन करायला हवं. म्हणजे आपण जेव्हा कुठेही पर्यटनासाठी जातो तेव्हा बेसिक रूल्स, आपण काही तत्व आपल्या मनाशी बाळगली पाहिजेत. पर्यटनाला जाताना पर्यावरणाची हानी होता कामा नये आणि त्या निसर्गाच्या सौंदर्याला धक्का पोचता कामा नये, हे स्वतःला स्वतःशी आपण दिलेलं वचन असायला हवं. आत्ता परवा कान्हेरीला गेले होते मी. कान्हेरी लेण्यांमध्ये प्रवास करताना बघितलं, कसलीही जबाबदारी नसते. तुम्ही लेण्यांमध्ये आतमध्ये गेल्यानंतर मोठ्या मोठ्यानं आवाज करून, म्हणजे इव्हॉल्ड मंकीज आपण जे म्हणतो,
<laughs> माकडाचंच रूप.
माकडाचं रूप, पण ते सुद्धा म्हणजे माकडं सुद्धा त्यांची जी सहज प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीनं वागतात. माणूस शिकला सवरला सुसंस्कृत झाला आपण म्हणतो, पण तो सुसंस्कृत खराच नाही. व्हॅली ऑफ फ्लॉवर्समध्ये बघतो, कास पठारावर बघतो, माणसं लोळतात फुलांवर, जी अतिशय दुर्मळ, फोटो काढण्यासाठी, त्यांना हात लावण्यासाठी.
फोटो काढण्यासाठी.
आणि सगळ्यात सध्याचं फॅड जे आहे की ते सोशल साईट्सवर मी इथे जाऊन आलो आणि मी हे फोटो काढले हे दाखवण्यासाठी ज्या पद्धतीनं हे जे वागणूक आहे ही अत्यंत चुकीची आहे. आणि त्यांनी सगळ्याच पर्यटनाच्या ठिकाणांना जबरदस्त इजा पोहोचत चाललेली आहे. मूळ ठिकाणं नष्ट होत चाललेली आहे. म्हणजे गडा किल्ल्यांवर बघितलं तर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं आपली नावं लिहिलेली दिसतात. मॉन्युमेंट्स काही काहीच नाहीये.
आणि आपला काय पराक्रम आहे त्यामध्ये?
मॉन्युमेंट्स राखणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे की हे आपल्या देशात आहे.
आणि आपण याचं रक्षण केलं पाहिजे. प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे.
आजचा हा वसुंधरा दिन आहे. अर्थ अवर अशी सुद्धा एक संकल्पना काही देशांमध्ये, आपल्याकडे सुद्धा आली होती. तर ह्या अर्थ अवर या संकल्पनेचा कितपत उपयोग आहे?
अर्थ अवर म्हणजे काही काळ सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स लाईट्स वगैरे सगळे बंद करून ठेवणे तासभर असं.
बंद ठेवायचे.
ही खरं तर डब्ल्यू डब्ल्यू एफची संकल्पना आहे. त्यांनीही बऱ्याचशा देशांमध्ये राबवली, आपल्याकडेही आहे. साधारणपणे मार्च एंडला अर्थ अवर संकल्पना राबवली जाते. याच्यातून एनर्जी कॉन्झर्वेशन नक्कीच होतं.
हं.
प्रदूषण म्हणजे एका तासाच्या एनर्जी कॉन्झर्वेशनमुळे प्रदूषणही कमी व्हायला मदत होते. एकमेकांशी संवादही साधला जातो.
म्हणजे तेवढा वेळ पूर्ण काळोख असतो, सगळे दिवे, पंखे सगळं बंद.
अगदी दिवे सगळे बंद केलेले असतं
हां. आणि अगदी निसर्गाबरोबर राहणं असं म्हणता येईल.
राहणं. येस, अगदी बरोबर.
तर ही अगदी जी आदिम अवस्था होती तिचा थोडासा अनुभव कुठेतरी घेणं आणि याच्यातनं परत जाणीव निर्माण करणं हाच त्याचा उद्देश.
अगदी अगदी.
मुंबईसारख्या शहरामध्ये ही पृथ्वी वाचवण्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो सामान्य माणूस?
दरवर्षी वसुंधरा दिवसाची एक एक संकल्पना असते. यावर्षीची जी संकल्पना आहे ती नो प्लास्टिक.
हं.
आत्ता आपल्या सरकारनी प्लास्टिक मुक्त राज्य ही घोषणा केलेली आणि ते राबवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर प्लास्टिक आपण वापरायचं नाही हे आपल्या स्वतःशी आपण ठाम ठरवायचं, आपल्यापासून सुरुवात करायची. त्याच्यानंतर रिसायकल आणि रियूज, त्याच्यावर पुनर्वापर हे सध्या पुनर्चक्रीकरण.
पुनर्वापर प्लास्टिकचा आणि त्याचं पुनर्चक्रीकरण. हं.
त्याच्यानंतर जंगलतोड थांबवली गेली पाहिजे. आपण जिथे जिथे आपल्याला वाटते की इथे जंगलतोड होता कामा नये तिथे तिथे आवाज नक्की उठवू शकतो आपण की हे झाड अवैधरित्या तोडताना दिसतंय तर तोडू दिलं जाता कामा नये आणि आपण त्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे. चिपको आंदोलनाची आठवण आली मला, जे उत्तरांचलमध्येच राबवलं गेलेलं होतं.
हं.
रेणी गावापासून अशिक्षित महिला होती गौरादेवी. त्यावेळेला ग्लोबल वॉर्मिंग, पर्यावरण हे शब्दही माहीत नव्हते. तर हे जंगल तोडलं गेलं तर आपल्या वातावरणात परिणाम होईल ही साधारण कल्पना की पाऊस पाणी कमी होईल, जंगल ही आमची देवता आहे, ही एक संकल्पना त्यावेळेला दृढ त्यांच्या मनामध्ये बसलेली होती.
हां. हं.
तर आमच्या देवतेला तोडायचं नाही, आमची जंगल देवता वाचवली पाहिजे, यासाठी अशिक्षित महिलांनी प्रयत्न केलेले होते केवळ एकवीस सहकाऱ्यांसह, आणि जंगलतोड त्यावेळेला थांबली. तसे प्रयत्न आपण सुशिक्षित म्हणवणाऱ्या लोकांनाही करता आले पाहिजे. तर जंगलतोड थांबवली पाहिजे, झाडं लावली पाहिजे. लावली गेली तर ती कशी लावली गेली पाहिजेत, कारण आपल्याकडे झाडं लावली जाताना ती उपयुक्त आणि अनुपयुक्त याचा फारसा विचार केला जात नाही.
विचार केला.
तर झाडं कशी लावली गेली पाहिजेत, तर आपल्या परिसरामध्ये कडुनिंब, पिंपळ, तुळस अशा उपयोगी झाडांचा नक्कीच वापर करता आला पाहिजे, नक्कीच ती लावली गेली पाहिजेत आणि त्यांची निगा आणि रक्षण ही जबाबदारी आपल्यावर असायला हवी नक्कीच. ओला कचरा, सुका कचरा वेगळा करणं, सध्या कंपोस्ट डम्प्स वगैरे निघालेले आहेत, घरच्या घरी आपल्या ओल्या कचऱ्याचं खतामध्ये रूपांतर करणं, हे सगळं आपण आपल्या बाजूनी करू शकतो आणि करता आलं पाहिजे.
हं. म्हणजे या सहज सोप्या गोष्टी आहेत.
सहज सोप्या गोष्टी आहेत.
आपण खूप काही गोष्टी गरज नसताना त्या खरेदी करतो, त्याचा वापरही होत नाही, म्हणजे थोडक्यात पुन्हा चक्रीकरणही करता येत नाही.
कुठेतरी आपल्याला म्हणजे वस्तूंचा साठा करण्याची सवय.
साठा करणं, कागद, काचेच्या बाटल्या, प्लास्टिक कचऱ्यासाठी वेगळी हाताळणी आपल्याकडनं आपण सुरुवात करायची. सगळ्यात महत्त्वाचं वाहतुकीची सार्वजनिक साधनं. प्रत्येक ठिकाणी वाहतुकीची सार्वजनिक साधनं ही चांगलीच आहेत अशी नाही आहेत, पण शक्यतो जेवढं आपल्याला सार्वजनिक साधनं वापरता येतील अशा पद्धतीनं आपण ती वापरू, जेणेकरून हवेतलं प्रदूषण कमी करता येईल. सध्या कार पुलिंग, बाईक पुलिंग संकल्पना खूप ठिकाणी राबवत आहेत. नंतर शेअर हा ऑप्शन आहे, तोही राबवला तर वायू प्रदूषण खूप कमी करता येईल.
हां.
प्लास्टिकचा जबाबदारीपूर्वक वापर. संपूर्णपणे प्लास्टिक कधी बंद होईल आपल्याला माहीत नाही, पण जे काही आपण वापरू त्याचं जबाबदारीपूर्वक, ते कुठेही असतात न फेकणं.
हां.
आपण बघतो पाण्याच्या बॉटल्स कशाही फेकून दिलेल्या असतात. आपण का फेकून द्याव्यात? आपण आपल्या घरामध्येही कचरा दिसला तर आपण उचलून आपल्या कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकतो. हा माझा देश, हे माझं घर आहे, एवढं जरी आपण केलं प्रत्येकाने तरी देश स्वच्छ व्हायला आणि पर्यायानं वसुंधरेचं रक्षण करता येणं खूप सहज आणि सोपं होईल.
वा. डॉक्टर अमिता कुलकर्णी, आपण इथे आकाशवाणीत आलात आणि जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने आमच्याशी संवाद साधलात. मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार आणि धन्यवाद.
बरं तर मी नेहा खरे आपला निरोप घेते. नमस्कार.